नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात होतोय या 3 गावाची एकच चर्चा, चक्क भरला ट्रॅक्टरचा पोळा. होय, देश जसा प्रगतीच्या वाटेवर पुढे पुढे जात आहे तसतसे संस्कृतीचा विसर होऊन तांत्रिक युगातील यंत्राचा धार्मिक उत्साहात शिरकाव झाला असल्याचे चित्र दिसू लागले आहे. मात्र माध्यम काहीही जरी असले तरी सणांप्रती भावना ठेवून उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून तो सण साजरा करण्यातच धन्यता मानली पाहिजे. अशीच एक घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील बारवा येथे घडली आहे. बारवा येथे बैलजोड्यांची कमी की काय, यंदा चक्क ट्रॅक्टर Pola साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे 60 पेक्षा अधिक ट्रॅक्टर यात सहभागी होऊन आधुनिक युगातील तांत्रिक पोळा उत्सव येथील शेतकऱ्यांनी साजरा केला. प्रारंभी गावातून सजवलेल्या ट्रॅक्टरांची गावातून तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शासकीय धान्य गोदामाजवळ एकत्रित होऊन तिथे मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा करण्यात आला. सध्या गावागावात बैलजोड्याची कमतरता असून शेतकरी आता तांत्रिक यंत्राचा वापर अधिक करू लागल्याने गावागावात बैलांऐवजी ट्रॅक्टरांची संख्या वाढू लागली आहे. त्याचाच परिणाम आता बैलपोळा सणांवर जाणू लागला आहे. असे जरी असले तरी बारवा येथील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर Pola साजरा करण्याचे ठरवले आणि तो आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यासाठी गोपाल झोडे, किसन सोनवणे, मोहित बुद्धे यांनी पुढाकार घेतला. तर या ट्रॅक्टर पोळ्याचा उत्सव वाढवण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष बालूभाऊ चुन्ने, डॉक्टर हरिभाऊ बुद्धे, सरपंच रणजित नैताम, डॉक्टर श्यामजी बुद्धे, बाबूराव बुद्धे व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील तई येथे कालांतराने 2 बैलजोड्या उपलब्ध असल्याने हा पारंपरिक सण जोपासण्याचा काम गावातील नागरिकांनी ट्रॅक्टर पोळ्याच्या माध्यमातून केला आहे. दरम्यान गावात 15 ते 20 ट्रॅक्टर यावेळी सहभागी झाले होते. तसेच डोकेसरांडी येथे सुद्धा ट्रॅक्टर Pola उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी गावातून ट्रॅक्टर याची मिरवणूक काढण्यात आली. आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील या 3 गावांचा कौतुक केला जात आहे.